मित्रांनो, बऱ्याच जणांना अनुभव आहे, आपण वाचतो, रस्त्यानं चाललं, हायवेनं चाललं की ट्रकवर लिहिलेलं असतं की बेटी बचाओ बेटी पढाओ, मराठीत लिहिलेलं असतं मुलींना शिकवा. स्त्रियांनी शिक्षण घेतलं तर घरातली जबाबदारी स्त्रिया चांगल्या प्रकारे पेलू शकतात, देशातली जबाबदारी चांगल्या प्रकारे पेलू शकतात. आपण असं बऱ्याच ठिकाणी बघितलं, मुलींना शिकव, आता आईवडील शिकवत आहेत मुलींना. काही मुली आता पोलीसमध्ये गेल्या, काही पी एस आय झाल्या, काही मोठे मोठे अधिकारी झाल्या, काही पायलट झाल्या आणि काही भारतीय सैन्यात सुद्धा मुली तिथं काही देशाच्या संरक्षणासाठी इथं हजर आहेत. आपण हे सारं पाहतो आणि पाहिल्यानंतर अभिमानाने मान उंचावते, परंतु त्या मुलींना शिकवताना त्यांच्या आईवडिलांच्या काय हाल अपेष्टा असतात आणि त्या कशा प्रकारे त्या मुली त्या शिकेपर्यंत, त्या पदावर जाईपर्यंत आईवडिलांचं काय हाल असतं, मुलींचं काय हाल असतं, आपण फक्त त्या पदावर पाहतो त्यांना, परंतु त्या पदावर जाईपर्यंत आता काही मुली मोठ्या मोठ्या लाल दिव्याच्या गाडीत जातात, कलेक्टर झाल्या, तहसीलदार झाल्या, खूप बरं वाटतं, एक अभिमानाने मान उंचावते. परंतु आता अशी जी घटना घडली की ज्या आईवडिलांना वाटलं की मुलीला शिकवावं, मुलगी एक चांगल्या प्रकारे शिकून ती मोठ्या पदावर जाईल, घराण्याचं नाव उंचावल, पर्यायानं गावाचं नाव उंचावल, राज्याचं नाव उंचावल, आईवडिलांची ती अपेक्षा होती. परंतु पदरी मात्र निराशा आली, पदरी मात्र मोठं दुःख आलं. अशीच एक घटना लातूर जिल्ह्यामधील औसा तालुक्यातील टाका गावात घडलेली आहे. त्या संदर्भात आपण आता हा व्हिडिओ पाहतोय. त्याआधी आमच्या चॅनलला आपण सबस्क्राईब करा. खरं तर आपण व्हिडिओ पाहता, परंतु फार थोडीच लोक ते चॅनलला सबस्क्राईब करतात. आपण त्याला सबस्क्राईब करा आठवणीनं. नमस्कार, मी शिवकुमार गुणवरे, पाहतोय आपण New Maharashtra Express News. मित्रांनो, लातूर जिल्ह्यातल्या औसा तालुक्यामधील टाका म्हणून एक गाव आहे आणि त्या टाका गावामध्ये किरण पाटोळे, त्यांची पत्नी किरण पाटोळे, त्यांचे आई वडील, ते कुटुंब राहतं आणि त्यांची anushka नावाची मुलगी प्राथमिक शिक्षण सुरुवातीला त्या गावामध्ये जेवढी शाळा आहे पाचवीपर्यंत तिथपर्यंत ती मुलगी तिथे शाळेला शिकली. परंतु त्या शाळेमध्ये शिकत असताना तिचा चुनचुनीतपणा, तिचा बोलकेपणा, तिचा लाघवी स्वभाव, ह्या साऱ्या स्वभावामुळं आणि तिचा पडणारी तिच्या तिला पडणारी मार्क, तिचा तो तिचा हुशारी, हे सर्व बघून तिच्या आईवडिलांना वाटलंय खरंच ही मुलगी आपलं काहीतरी नाव कमावेल, चांगलं शिकेल. त्या आईवडिलांना शिक्षकांनाही सांगितलं की ती चांगलं शिकेल, पुढं तिला लक्ष द्या. आणि वडिलांनाही वाटलं की मुलगी शिकावी आणि म्हणून तिला लातूर येथील जवाहर नवोदित विद्यालयामध्ये तिला नवोदय विद्यालयामध्ये तिला दाखल केलं. तिथं हॉस्टेल आहे आणि त्या हॉस्टेलमध्ये ती मुलगी तिथं राहायची आणि त्या शाळेमध्ये शिकायची. आता त्या हॉस्टेलमध्ये पल्लवी कनसे आणि लता गायकवाड ह्या दोन तिथं रेक्टर आहेत, म्हणजे त्या आया ज्या मुलींवर देखरेख करायला असतात हॉस्टेलमध्ये महिला, त्या दोन महिला तिथं होत्या. आणि अशी माहिती मिळते पोलिसांकडून की ज्या वेळेस त्या त्या रेक्टर महिला त्या मुलींना लक्ष ठेवत असतात तेव्हा त्यांच्यावर काही एक वेगळा त्यांचा एक अंकुश असतो की बाबा खरं तर त्यांची जबाबदारी असते की या मुलींनी कुठे बाहेर जाऊ नये, कारण त्यांच्यावर जबाबदारी सोपवली असते, ज्या विद्यालयाने सोपवली आहे, त्या संस्थेनं सोपवली किंवा त्या आईवडिलांनी त्यांच्यावर जबाबदारी सोपवली, तुमच्या जबाबदारी आमची ही मुलगी आहे, त्यामुळे त्यांना ते त्याच्यावर लक्ष ठेवणं गरजेचं आहे. परंतु किती लक्ष ठेवावं, किती बेदम मारावं. घटना अशी घडली की त्या मुलगी तिथं शिकत असताना आईचा फोन झाला, मुलीचा आईचा, आणि सांगितलं की रविवारी मी तुला भेटायला येते. मुलगी म्हणते ये काही नाही अडचण, आणि येताना खाऊ घेऊन ये असं सांगते आई. आणि अचानक फोन येतो तिच्या वडिलांना की आपण किरण पाटोळे बोलताय का? ते म्हणले हो बोलतो. तुम्ही लातूरच्या ग्रामीण रुग्णालयामध्ये या, म्हणजे सरकारी दवाखान्यामध्ये या. काय घडलंय नेमकं सांगितलं नाही, फक्त या म्हणले. हे पटकीन तिथं गेले गेले तर तिथं वाटलं होतं यांना की अनुष्काचं काहीतरी झालंय किंवा आजारी असेल किंवा त्या दवाखान्यात ॲडमिट असेल, परंतु गेल्यानंतर डायरेक्ट शवागृहाकडेच त्या आईवडिलांना नेण्यात आलं, म्हणजे तर पोस्टमार्टम जी रूम असते त्या ठिकाणी नेण्यात आलं आणि त्यांचा पायाखालची जमीनच सरकली. काय झालं आपल्या मुलीला अचानक? आणि त्याला त्यांना सांगण्यात आलं की तुमच्या मुलीनं टॉवेलनं गळफास घेतला. आता अचानकच एवढी मुलगी फोनवर चांगलं बोलते, आपण मुलगी शिकायला इथं पाठवली, मुलगी हुशार आहे, तिचं काहीतरी स्वप्न आहे, पुढं काहीतरी अपेक्षा आहे, आशा आहे, ह्या साऱ्या गोष्टी सोडून मुलगी पन्नास रुपयाच्या टॉवेलनं आत्महत्या कशी काय करेल त्या आईवडिलांना पडलेला प्रश्न आहे. आणि मग ज्यावेळेस ही घटना त्यांच्या निदर्शनास आली त्यावेळेस काही त्या गावातले, टाका गावातले प्रतिष्ठित मंडळी, काही महिला किंवा त्यांचे काही नातेवाईक या सर्वांनी रस्ता रोको केला. पोलिसांना मुद्दा लावून धरला की ह्या माझ्या मुलीनं आत्महत्या केलेली नाहीच, तिचा खून असावा किंवा तिची हत्या केली असावी किंवा तिला आत्महत्येस प्रवृत्त केलं असावं अशी शंका आहे. गुन्हेगारांना ताबडतोब अटक करा. महिलांनी साड्याला साड्या जोडून असा दोर तयार केला आणि रस्ता रोको केला आणि पोलिसांनी इथपर्यंत तपास केलाय. खरं तर या शाळेची जबाबदारी आहे, या रेक्टरची जबाबदारी आहे, त्या संस्थेची जबाबदारी आहे. एवढं सारं पार पाडल्यानंतर आज पोलिसांनी त्या आरोपींना अटक केली आहे. त्या ज्या शाळे संस्थेच्या आया आहेत पल्लवी कनसे आणि लता गायकवाड या दोघींना अटक केली आहे. पोलिसांनी न्यायालयापुढे हजर केल्यानंतर न्यायालयाने त्यांना नऊ जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी दिली. घटना घडली आहे रविवारी आणि नऊ जाने चार तारखेला घटना घडली, नऊ जानेवारीपर्यंत त्यांना पोलीस कोठडी दिली आहे. आता पोलिसांनी तपास पुढे काय काय निदर्शनास येत आहे, कारण तिच्या जरी आत्महत्या केली असं ते शाळेने सांगितलं असलं, शाळा प्रशासनानं सांगितलं असलं तरी सुद्धा अनुष्काच्या डोक्यावर हातावर माराच्या खुणा आहेत आणि अशी माहिती मिळते की त्या टॉयलेटमध्ये ज्या ठिकाणी तिथं दिलचं चिन्ह काढलं आणि त्याच्यावर मुला मुलींची नावं लिहिली होती, हा आरोप त्या अनुष्कावर केला गेला. आणि अनु अनुष्काने असं का केलं? मग त्या लता गायकवाड आणि पल्लवी कनसे या दोघींनी तिला बेदम मार मार दिला असं त्या त्या संस्थेतल्या मुली सांगतात, त्या हॉस्टेलमधल्या मुली सांगतात. आणि बेदम मारल्यानंतर त्या दिवशी दिवसभर अनुष्का काहीच बोलली नाही आणि रडलीही नाही. अनुष्काच्या मनामध्ये काहीतरी वेगळंच चाललेलं आहे असं त्या हॉस्टेलमधल्या मुलींच्या लक्षात आलं होतं. आणि त्या मुलींनी त्या शाळेतल्या आया त्या हॉस्टेलमधल्या पल्लवी कनसे आणि लता गायकवाड यांना सांगण्यात आलं होतं की तिच्यावर लक्ष ठेवा, तिचं काहीतरी वेगळं दिसतंय डोक्यात तिच्या. परंतु त्यांनी, आणि विशेष म्हणजे असं सांगण्यात येत आहे की ती जिथं ज्या रूममध्ये असायची तिथं त्यांचं वास्तव्य होतं. म्हणजे anushka patole ज्या रूममध्ये असायची त्याच रूमच्या जवळच त्या आया म्हणून ज्या पल्लवी कनसे आणि लता गायकवाड यांचं तिथं वास्तव्य असायचं, तरी सुद्धा तिच्याकडे लक्ष दिलं गेलं नाही असं त्यांचा आरोप आहे. आणि त्या दोघींना अटक केली आहे. आता खरं तर मारलं का तिनं आत्महत्या केली का आत्महत्येस प्रवृत्त केलं का या दोघींनी मारल्यामुळे तिच्या मनाला लागलं, तिनं तिला सहन झालं नाही म्हणून तिने आत्महत्या केली. आई म्हणते फक्त पन्नास रुपये टावेल माझ्या पोरीपाशी होता आणि त्या पन्नास रुपये टावेलनं गळफास घेता येतो का, ही आईला शंका आहे. आणि वडील म्हणतायत अचानकच मला फोन आला आणि मी हादरून गेलो, माझी मुलगी आत्महत्या करणार नाही, माझ्या मुलीच्या मनात वेगळी स्वप्न होती, आशा होती, आकांक्षा होत्या आणि एकदम साऱ्या स्वप्नांचा चुराडा झाला, माझ्या मुलीला मारण्यात आले असं त्यांचा आरोप आहे. पोलिसांनी आरोपींना अटक केली आहे आणि आता कोर्टानं त्यांना नऊ जानेवारीपर्यंतची पोलीस कोठडी दिली आहे. त्याच्यानंतर आता नऊ जानेवारीपर्यंत पोलिसांच्या तपासात काय दिसतंय ते निष्पन्न होईल. परंतु एका कोवळ्या मुलीचा जीव गेला आहे. सर्वांचं घटना ऐकून सर्वांचं मन अगदी हळहळतंय, काळीज हळहळतंय. पाहत राहा New Maharashtra Express News.